हॅलो एव्हरीवन, Super Mom या यूट्यूब चॅनलवर तुमच्या सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत. तर आज आहे गुढीपाडवा. तर तुम्हाला सगळ्यांना गुढीपाडव्याच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. हे येणारे नवीन वर्ष तुम्हाला सगळ्यांना सुखासमाधानाचं जावो आणि तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा परमेश्वर पूर्ण करो, हीच ईश्वरचरणी प्रार्थना. आता व्हिडिओला कंटिन्यू बघा, स्किप न करता. आज आहे शनी अमावस्या. आपण आपलं घर नेहमीच स्वच्छ ठेवलं पाहिजे, परंतु जेव्हाही असा काही विशेष दिवस असतो किंवा आपला कुठला सण असतो, त्यावेळेस आपलं घर जरी स्वच्छ असलं तरीसुद्धा आपण एक, आपण म्हणतो ना, हात मारून घेणं, जाळं वगैरे काढून घेणं, जी घरामध्ये कुठे धूळ असली ती धूळ साफ करणं. आता बऱ्याच बायकांचा हा अनुभव असेल बघा की घरामध्ये दिवसभर कोणी नसतं, घर बंद असतं, तरीसुद्धा घरामध्ये डस्ट, धूळ जी आहे ती जमा होते. कारण धुळीला घरात येण्यासाठी खूप काही अशी जागा लागत नाही आणि घरात धूळ असणं म्हणजे ही नकारात्मकतेचं, नकारात्मक <laughs> बघ, काल त्या एका मैत्रिणीने म्हटलं तसंच नकारात्मकतेचं प्रतीक असतं. तर म्हणून आपण आपल्या घरामध्ये कुठेच धूळ होऊ दिली नाही पाहिजे. आणि माझं घर तर ऑल टाईम क्लीन असतं, परंतु हो, मी खरोखर सांगते तुम्हाला, मला क्लिनिंगचे कामं करायला खूप आवडते, स्वच्छता करायला खूप आवडते. बाय the way, इथे कपडे चेंज झाले कारण की आंघोळ झाली आणि सकाळी सकाळी ना उन्हाळा असल्यामुळे मी तरी म्हणजे कोमट, एकदम थंड पाणी मी अंगावर नाही घेऊ शकत, एकदम थंड, कारण उन्हाळा जरी आहे ना, टाक्यांमध्ये थंड पाणी असतं, कारण बाहेर थंड हवा असते वरती. तर मला ना कोमट पाणी लागतं, मी कडक पाणी नाही घेत. आणि कडक पाणी केसांनाही आपल्या चांगलं नाही आणि आपल्या स्किनलाही चांगलं नाही, त्याच्यामुळे कधी कडक पाण्याने आंघोळ करूच नाही. पूर्वी होतं ते, सासूरवाशीन माहेरी आली की कडक कडक पाण्याने तिने केस धुवायचे वगैरे, पण कडक पाणी कुणासाठी चांगलं नाही. तर मी कोमट पाण्याने आंघोळ करते, पण आंघोळ केल्यावर आहे ना मला खूप असं गरम होतं आणि मला असं काहीतरी सुटसुटीत घालावंसं वाटतं. म्हणून हा माझा सॅटिनचा ऑनलाईन घेतलेला गाऊन मी सकाळी आंघोळ झाल्यावर थोडा वेळ घालते, 2-3 तास, 2-3 तास वगैरे पूजा वगैरे सगळं, कारण नंतर मला जिमचे कपडे घालायचे असतात. जिमवरून आल्यानंतर परत मी डेली जे कपडे घालते ते घालते. त्याच्यामुळे मी सकाळी सकाळी हा सध्या काढलेला आहे. तर आंघोळ झाली आणि आधी मी जाळं काढून घेतलं आंघोळीच्या आधी, आणि आंघोळ झाल्यावर आता मी डस्ट जी आहे म्हणजे डस्टिंग करून घेते. ॲक्च्युली मी करते सगळ्या रूमची, पण इथे ट्रायपॉड ठेवायला मला इझी जातं, तसं सगळीकडे ठेवू शकते, पण मला वाटतं की ठीक आहे ना, आपण हॉलची शेअर केली तर मी हॉल कसा इथून तिथून लांबलचक आहे मोठा, कारण डायनिंग एरियाही त्यातच कवर असल्यामुळे मग मी तिथे ट्रायपॉड ठेवून देते आणि थोड्याफार क्लिप तुमच्याबरोबर शेअर करते.
तर विंडोसुद्धा मी संपूर्ण घराच्या जेवढ्याही विंडो आहे त्या सगळ्या विंडो क्लीन करून घेतल्या, कारण की किती जसं मी म्हटलं आपण किती क्लीन केलं तरी धूळ ही येतेच. आणि माझ्या बाल्कनीच्या बाहेर तर किती मोठं कन्स्ट्रक्शन चालू आहे तुम्हाला माहितीच आहे. माझी बिल्डिंग 30 फ्लोअरची आहे आणि माझ्या बाल्कनीच्या बाहेर जे म्हणजे यांचाच आहे तो पण प्रोजेक्ट, ज्या प्रोजेक्टमध्ये मी राहते ना, हा पण माय होमचाच प्रोजेक्ट आहे आणि तो पण माय होमचाच प्रोजेक्ट आहे. हा 30 फ्लोअरचा आहे आणि तो 48 फ्लोअरचा आहे. तर आता आमच्या फ्लोअरचा टप्पा पार केलेला आहे, त्यामुळे खूप धूळ येते घरामध्ये. हॅलो एव्हरीवन, आणि आज आहे शनी अमावस्या. घर माझं क्लीनच असतं, पण असं काही असतं तेव्हा ना तरी पण असं झाडू वगैरे फिरून घ्यावा म्हणता. तर तुम्ही तर बघितलं मी जाळं वगैरे झटकण्याची जी प्रोसेस असते ती केली, कारण जाळं तर काही नव्हतं. त्याचबरोबर घरातलं सगळं फर्निचरही पुसून घेतलं, थोडंफार क्लिप तुमच्याशी शेअर केल्या. तर जेवणं वगैरे झालेली आहे, भांडे भरपूर माझी वाट बघताय. एक दोन ताई म्हटल्या की तुझं वजन कमी झाल्यासारखं वाटतंय, तर आता ते वेईंग मशीन माझ्याकडचं जे आहे ते मी बघते रिपेअर होतं का, ते रिपेअर करून आणण्याचा प्रयत्न करते आणि त्याच्यावर वजन केल्यानंतर कळेल आपल्याला कमी झालं आहे की नाही झालं आहे. परंतु इथे मला असं थोडंसं <laughs> प्रशांतजींसारखंच लूज लूज वाटायला लागलं. तर म्हणजे वजन वाढलं तिकडूनही प्रॉब्लेम, वजन कमी झालं तिकडूनही प्रॉब्लेम, नेमकं माणसाने करायचं काय? तर चला आता किचनमध्ये बरीच भांडी आहे, ती भांडी घासून घेते. ते मंदिरात गेला आहे का तू, जे मी तुला सांगते आत्ता ते? तिथे जर काही असेल म्हणजे तेल किंवा नाही का शनीला अर्पण करायला, तर मग घेशील ते. आहे का तुझ्याकडे कॅश सुटते? भांडे तर घासलेच नाही मी. प्रतीककडून आहे ना जरा हे वरती जिथपर्यंत माझा हात पुरत नाही ना ते सगळं थोडंसं क्लीन करून घेतलं आणि मस्त आईस टाकून प्रोटीन शेक माझा मी पिली. आता तो गेला आहे शनीच्या दर्शनाला, कारण त्याला तो संध्याकाळी जिमला जातो, मग जिमवरून येऊन खूप लेट होऊन जाईल, त्याच्यामुळे मग तो आत्ता आमच्या इथे जवळच शनीचं मंदिर आहे. मलाही म्हणत होता चाल, परंतु मला भांडे घासायचे. मी त्याला बोलले मी पप्पांना घेऊन जाऊन येईल संध्याकाळी, तू जाऊन ये. आणि तुम्ही इथे बघू शकता माझ्या हातामध्ये आहे ब्युटी ब्लेंडर, कारण की मी आता तयार होते. तर आज आहे आमची Kitty Party. हो, लास्ट मंथपासूनच आम्ही किटी स्टार्ट केली आहे, परंतु लास्ट मंथ जेव्हा किटी होती तेव्हा मी इथे नव्हती, मी पुण्याला होती, पुण्याला की मुंबईला होती मी, त्याच्यामुळे मी ती अटेंड नाही करू शकली. तर आज आहे किटी, संध्याकाळी 6 ते 8चा टायमिंग ठेवण्यात आलेला आहे. आमच्या सोसायटीचं जे क्लब हाऊस आहे तिथे आहे किटी. आणि खूप नाही, थोडंसं मी रेडी होणार आहे इथले इथे, आणि सिम्पल आहे ही किटी, तर विशेष असं काही मी रेडी नाही होणार आहे. तर चला आता मी तयारी करते. तर अशा पद्धतीने मी किटीला जाण्यासाठी तयार झाली आहे. तयार म्हणजे मेकअप केला आणि इयरिंग घातले. येलो कलर थीम ठेवण्यात आला आहे म्हणून मी येलो कलरचा टॉप वेअर केला आहे. आता माझ्याकडे 1 तास आहे. मी आधी तयार होऊन घेतलं 15 मिनिटात आणि मला आता पारायण वाचायला बसायचं आहे. मग मी काय विचार केला, बायका कधीच कुठे वेळेवर येत नाही, तर ते 6 म्हणता म्हणता 6चे 6:30 होणार आहे, तेवढ्यात माझं पारायण करून होईल. तर मी आधी तयारी करून घेतली आणि आता मी पारायण करून घेणार आहे आणि मग किटीसाठी जाणार आहे. की माझं पारायण करून झालं. आता जवळजवळ संध्याकाळचे 6:45 वाजले आणि आता मी निघालेली आहे किटीला जाण्यासाठी, जे की आमच्याच सोसायटीमध्ये क्लब हाऊसमध्ये आहे. 1 तासच थांबून मला लगेच परत यायचं आहे. परत का यायचं आहे तर सडनली प्रतीकचा जाण्याचा प्लान झाला. तो चालला आहे मुंबईला नाही तर तो पुण्याला चालला आहे एका कामानिमित्त. तर 9:15ला त्याची गाडी, ज्याच्यासाठी आम्हाला 8:30 8:45ला घरातून निघावं लागेल. त्याच्यासाठी मला 7:45ला घरात येणं गरजेचं आहे. तर मी 1 तास हजेरी लावून येणार आहे. आता उद्या तर आहे गुढीपाडवा, बट you all know की मी वर्षभर कुठलेही सण असं नेहमी जशी करायची, खायला प्यायला तर आयुष्य पडलं आहे, पण वर्षभर नाही मला करायचं आहे त्या सगळ्या गोष्टी, पुरण बिरण. चला, मी क्लब हाऊसच्या दिशेने चालली पटापट पटापट. हे काही मैत्रिणी आलेल्या आहे, सुखदा, मानसी, निकिता, रसिका <laughs> आणि अपूर्वा. आणि ह्या 5 जणी आलेल्या आहे. आणि अजून किती यायचं बाकी आहे? 12 आहेत ना आपण? अजून 5 जण येणार आहे का? चला, आम्ही बाकीच्यांची वाट बघतोय. इथे किटीची तयारी करण्यात आली. काय दाबेली वगैरे काहीतरी दिसतंय. अच्छा, हे फूडच्या प्लेट लावल्या जात आहे. होममेड आहे की बाहेरून आणलंय?
आम्ही नाही बनवलेलं, पण होममेड आहे आपलं.
अच्छा, होममेडच आहे, परंतु सोसायटीमधूनच मिळालं का? अच्छा, हां हो का? हां, आमच्या सोसायटीमध्ये खूप सगळे पदार्थ मिळतात आम्हाला होममेड. तर इथे आहे वडापाव आणि हे हां, वडापाव आणि ड्राय दाल कचोरी आहे आणि त्याच्याबरोबर आहे ग्रीन चटणी.
कचोरी, दाल कचोरी.
तर अपूर्वा आणि निकिता प्लेटिंग करताय आणि बाकीच्या आलेल्या आहे सगळ्या. आणि माझी तर खाण्याची विंडो जी आहे ती क्लोज झालेली आहे, त्याच्यामुळे मी माझ्या खाण्याची प्लेट घरी घेऊन जाईल आणि प्रतीकला खायला देईल. चला खा पटापट, टेस्ट सांगा कशी आहे. मानसी खायला सुरुवात कर. ही बघा दीपा ही सगळ्यात लेट आलेली आहे, त्याच्यामुळे ती आता पार्टी देणार आहे सगळ्यांना. हा, चेअर्स करताय. अच्छा, कचोरी चेअर्स करताय तुम्ही पण. अच्छा
आमची ओरिजिनल आयडिया होती, दीपानी कॉपी केली.
हो का?
माझी नाही, तिची.
अच्छा, केली, खाल्लं, टेस्ट नाही केला अजून. अरे यांनी काय गर्दी केली इथे, काय करताय? बघा गाईज, माझ्या समोर सगळ्या वडापाव कचोरी खाताय, पण माझा कंट्रोल बघा. मला इव्हन इच्छा पण नाही होत की नाही बुवा आपण डाएटवर आहे असं.
व्हिडिओ आहे, व्हिडिओ. आणि आमचं इथे फोटो सेशन चालू आहे. बोल ना, तू बोल.
अच्छा, ये हमारा फोटो हो रहा है. ये हम हैं, ये मेरी टीम है और यहाँ पार्टी हो रही है.
कोण घ्यायचा ना?
दोन उचल.
आणि नेक्स्ट मंथ कुणाची किटी? आता हे बघा.
अरे, तिला रीड करू दे ना. अरे अरे, रीड कर, रीड कर.
हा, चला, नाव सांगू.
या झालेले अजून कोणी? अश्विनी, अश्विनी.
चला, नाव अनाऊन्स करा.
नाम पढ़ो रे, जल्दी पढ़ो.
God, my God.
अपन उनका हैंडराइटिंग पढ़ सकते हैं.
काय परत काढताय? अच्छा, म्हणून, अच्छा.
घरात करून आणा. ये भाभी, चिट्स चेक कर लिए ना? सबके नाम है ना?
पाहिजे का तुला?
वो वीडियो मत डालो.
एक झोल झाला होता एका आमच्या दीपाचं नाव.
मेरे मेरे नसीब में है पैसा.
अरे चलो, गेम स्टार्ट करते हैं. बोलो, हेलो हेलो. सायली, सायली बहुत खुश हो गई तू, पता है?
मेरे को अपॉर्चुनिटी मिला खेलने का.
हाँ, चलो.
सॅटर्डे नाईट तेच ना, सॅटर्डे नाईट चला.
ओके. गेम असा होता की चिटवर त्यांनी हिंदी मूव्हींचे नाव लिहून आणले होते आणि ज्यांची किटी होती त्या दोघी साईडला काढून दोन अजून आल्या नाही आणि आम्ही उरलो आठ, कारण आमची 12 जणींची किटी आहे. तर आम्ही आठ जणी ज्या होत्या, चार चार जणींचे ग्रुप पाडले आणि प्रत्येकीने चीट उचलायची आणि आपल्या ग्रुपवाल्यांना ॲक्शनने सांगायचं की मूव्हीचं नाव काय आहे. तर इथे ही आलू चाट मूव्ही सांगण्याचा प्रयत्न करते, परंतु कोणीच गेस करू शकलं नाही. आणि जी ट्राय करते तिचं नाव आहे राधा आणि ही ग्रीन टॉपमध्ये उभी हिचं नाव आहे सायली. सायली नागपूरची एवढं मला माहिती आहे. अजून असं खूप मी पर्सनली सगळ्यांना ओळखायला नाही लागली, कारण आमच्या ही दुसरीच भेट होती आमची. Time out Mansi.
Time out. Guys, आमची किटी आता संपलेली आहे आणि मी आता घरी जाण्यासाठी निघते. आता 8 वाजले आणि मी धावत पळत चालली घरी, कारण की प्रतीकला जायचं आहे. 8:30ला वगैरे आम्हाला घरातून निघावं लागेल. त्याची 9:15ला गाडी आहे. ट्रॅव्हलच्या गाडीनेच जातोय तो पुण्याला. चला, आता मी फटाफट घरी पोहोचते, नाही तर तो म्हणेल, मम्मा तुला लेट केलं मला. त्याला काही नाही, मुगाचे घावण आणि पनीर द्यायचे रोस्ट करून रोजप्रमाणे. ॲक्च्युली मी आज त्याच्यासाठी वेगळी डिश बनवायची ठरवली होती, परंतु आता टाईमच नाही ती बनवायला. त्याच्यामुळे आता मी त्याचं रोजचं सिम्पल त्याला बनवून देते आणि त्याला सोडायलाही जाऊ मग आम्ही दोघं, प्रशांतजी आणि मी. हा, होऊन जाईल माझं तुम्ही येईपर्यंत.
चाललो मी गाईस, बस झालं आता.
हा बघ, आमच्यावर राहून एवढा बोर झाला. आता कधी येशील?
4 तारखेला.
ठीक आहे, 4 दिवसासाठी चालला. बॅग बघा याची.
अरे, त्यात लाडू आहे माझ्या बहिणीसाठी, माझं प्रोटीन आहे.
3ला 3ला कदाचित.
नाही, मी दुपारी मंदिरात जाणार होतो तेव्हा मी बघितलं स्वीट बंद आहे. नाही मम्मी.
येतोय लगेच. अरे हा, ये लगेच 2-4 दिवसांनी. फर्स्ट टाईम असं घडलं की प्रतीक जातोय गावाला बुवा आणि मी गेले नाही सोडवायला, कारण की तो 2-4 दिवसामध्ये परत येणार आहे. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट, माझं किचन आवरायचं बाकी होतं आणि प्रशांतजी बोलले की मला एक माझी महत्त्वाची फाईल आहे म्हणे, ती तू शोधून दे. तर ती फाईल शोधायला मला खूप वेळ लागणार होता. पूर्ण ड्रॉवरभर डॉक्युमेंट होते, ते सगळे मला चेक करून त्यातून ती फाईल शोधायची होती. त्याच्यामुळे मग प्रतीकच बोलला की मम्मा जाऊ दे, तू नको येऊ. परंतु तो खूप इमोशनल आहे आणि तो नेहमीच म्हणजे जातो तेव्हा रडतो. त्याला मी तेच म्हटलं की तू लगेच येणार आहे. त्याला असं फील होतं बुवा, आई आई किती काळजी घेते. आणि सगळ्या आया अशाच असतात नाही का, आपल्या मुलांना काय आवडतं खायला प्यायला, त्यांच्या सवयी सगळ्या आपल्याला माहीत असतं आणि त्यानुसार आपण त्यांच्या प्रत्येक गोष्टीची काळजी घेतो. तर तेच सगळं त्याला फील होतं. तो रडत होता. त्याचे पप्पा त्याला म्हणता, का रडतोय, का रडतोय? तो म्हणतो मला मम्मीची आठवण येईल ना म्हणून रडतोय. मग ते तेच बोलले की तू 4 दिवसात येतोय ना परत, 4 दिवसांनी मम्मी तुला परत भेटणारच आहे. तर ते दोघं चालले.
हे बघा, बिचाऱ्या प्रशांतजींचे साईटवर रोज शूज असे होऊन जातात. प्रतीक खूप इमोशनल आहे आणि माझ्याशी खूप अटॅच आहे. तर तो आता 2-4 दिवसांनी येणार आहे परत, तरी पण त्याला खूप रडायला आलं, रडला तो. आणि तर चला, असा होता आजचा व्हिडिओ. कसा वाटला तुम्हाला? आवडला का व्हिडिओ? आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलला अजून सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा.